दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
किम्स मानवता हॉस्पिटल नाशिकमध्ये आता ॲकलेशिया कार्डिया या अन्ननलिकेशी संबंधित गंभीर आजारावर आधुनिक आणि अत्याधुनिक पी ओ ई एम प्रोसिजरद्वारे उपचार उपलब्ध झाले आहेत. डॉक्टर तुषार संकलेचा, मेडिकल डायरेक्टर व पोट व यकृत तज्ज्ञ, यावेळी यांनी म्हटलंय की ॲकलेशिया कार्डिया म्हणजे अन्ननलिकेच्या शेवटच्या स्नायू नीट सैल होणे, यामुळे रुग्णांना अन्न गिळताना अडथळा येतो. पूर्वी या आजारावर पारंपरिक शस्त्रक्रिया करावी लागायची, परंतु आता P O E M procedure third space endoscopy तंत्रज्ञानाने उपचार पूर्णपणे सुरक्षित एंडोस्कोपीद्वारे करता येतात आणि यासाठी कोणतीही बाह्य शस्त्रक्रिया आवश्यक नाही. तर डॉक्टर संकलेचा यांनी आमच्याकडे अनेक रुग्ण वर्षानुवर्ष खाण्यापिण्याच्या त्रासासह येत होते. पीओईएम प्रोसिजर करून उपचार दिल्यानंतर ते पूर्णपणे बरे झाले असल्याचं सांगितलं.
जमलेलो आहोत किंवा आपण सगळे इथे आल्याबद्दल धन्यवाद. आज आपण एक मोठ्या कामाकरता इथे जमलेलो आहोत. फार अद्ययावत ऑपरेशनच्या माहितीबद्दल आम्ही आज तुम्हाला इथे बोलवलेलं सगळ्यांना. की यामध्ये आपण जे ज्या लोकांना वेळोवेळी किंवा वारंवार अ, अन्ननलिकेत जळजळ, दुखणे, जेवण उप परत येणे, उलट्या होणे, अशा ज्या पेशंटमध्ये जो एक अतिविचित्र आणि अति रेअर किंवा फार असा अ, दुर्लभ आजार जो आहे ॲक्लेजिया कार्डिया, त्याकरता जी काही एक अद्ययावत ऑपरेशनची जी काही पद्धत आहे त्याला आपण पोएम असं म्हणतो, त्याबद्दल आपण इथे पोहोचलेलो आहोत. मागच्या दोन महिन्यात आपण अ, हे जे पद्धतीचे जे ऑपरेशन्स आहेत ते ऑलमोस्ट पाच ते सहा पेशंटवर आपण ते अगदी सक्सेसफुली पार पाडलेत. याकरता लागणारी अम, यंत्रणा, लागणारे मशिनरी, लागणारे टेक्निशियन, लागणारे स्किल्स हे सगळे आपल्या किम्स मानवता हॉस्पिटल येथे अवेलेबल असून अ, त्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तर मी आमच्या सगळ्या टीमला धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्याबरोबर अ, सगळ्या पेशंट्सला ज्यांना अन्ननलिकेचे आजार आहेत, ज्यांना वारंवार जळजळ होणे, उलटी येणे, अ, अन्ननलिकेत जेवण फसल्यासारखं वाटणे, या लोकांना आवाहन करतो की आपणही आपल्या या आजारांवर अ, व्यवस्थित डॉक्टरांना दाखवून त्याचं निदान करून त्याच्याकरता असणाऱ्या अवेलेबल ज्या काही अद्ययावत यंत्रणा आहे अ, त्यामार्फत आपण आपले उपचार सक्सेसफुली करून घेऊ शकतो.
तर डॉक्टर राज नागरकर, मॅनेजिंग डायरेक्टर, किम्स मानवता हॉस्पिटल यांनी सांगितलंय की किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये आम्ही नेहमीच आधुनिक आणि जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर गौरव कुलकर्णी, पोट व यकृत तज्ज्ञ सांगतात, किम्स मानवता हॉस्पिटल सतत रुग्णांना आधुनिक, सुरक्षित आणि जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रसंगी पोट व यकृत विभागाचे सहाय्यक डॉक्टर, टेक्निशियन्स आणि मार्केटिंग प्रतिनिधी उपस्थित होते. उपचार घेतलेल्या रुग्णांनी अभिप्राय दिलाय की पूर्वी खाण्यापिण्यात त्रास होत होता, पण आता पीओएम प्रोसिजरने आमचे जीवन सोपे केले आहे. आम्ही पूर्णपणे बरे आहोत आणि सामान्यपणे खाऊ शकतो.
तर हे हे मोठे भाऊ आहे सर चंद्र, खूप त्रास होता, जेवण वगैरे जात नव्हतं, उलट्या होत होत्या आणि शेती काम केल्यामुळे त्याला परत परत जेवण, आपलं पाणी वगैरे तहान लागायची, पण ती पण पिऊ शकत नव्हता. तर आम्ही धुळ्याला भरपूर ट्रीटमेंट केली तर काही गुण लागला नाही. जळगाव गेलो, काही नाही लागला. तर Nashik ला आलो सर. Nashik ला पण एक दोन डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुंबईला जायला लागेल. तर मुंबईला तर काही शक्य नव्हतं आमच्याने. तर आमच्या एक नातेवाईकांनी सरांचा ॲड्रेस सांगितला, तुषार शंकले सरांचा. तर त्यांच्याकडे आलो. सरांनी आम्हाला एवढी भारी ट्रीटमेंट दिली की ती म्हणजे आमच्यासाठी एक डॉक्टरनी ते देव माणूस झाले. त्यांची टीम आणि ते पूर्ण सहकार्य केलं. आता आमच्या भावाला एकदम सुटसुटीत, जेवण वगैरेचा काही त्रास नाही, पाणी प्यायला त्रास नाही. आता शेती काम वगैरेला म्हणजे काही अडचण नाही.
किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये आता अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि जागतिक दर्जाच्या सुविधांसह ॲकलेशिया कार्डिया उपचार उपलब्ध आहेत, जे रुग्णांना वेळेवर सुरक्षित आणि सर्वोत्तम उपचार मिळवून देतात. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.